श्रीरामचंद्रचरणौ मनसा स्मरामि. श्रीरामचंद्रचरणौ वचसा गृह्णामि. श्रीरामचंद्रचरणौ शिरसा नमामि. श्रीरामचंद्रचरणौ शरणं प्रपद्ये. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम राजाधिराज प्रभू श्रीरामचंद्र की जय. पवनसुत हनुमान की जय. समर्थ रामदास स्वामी की जय. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. आपणा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून श्रीराम नामावलीतलं 70वं नाम येतं भूसुरस्थापक जय जय राम. भूसुर म्हणजे ब्राह्मण. ब्राह्मण म्हणजे ब्रह्मप्राप्तीसाठी प्रयत्न करणारे, ज्याने अंतिम सत्य ईश्वर परमज्ञान जे जाणल्यानंतर काहीही जाणण्याचे शिल्लक राहत नाही. ब्रह्मन म्हणजे पवित्र ज्ञान, पवित्र विद्या. ब्राह्मण शब्द ब्रह्मांडपासून बनला आहे. ज्याला ब्रह्मांडाचे ज्ञान आहे तो ब्राह्मण. ब्राह्मणाच्या आवश्यकता अत्यंत कमी असून स्वतःची कोणतीही ऐहिक संपत्ती नसते. ब्राह्मण हा समाजाचा बौद्धिक नेतृत्व करता. समाजाच्या सर्वांगीण उन्नती आणि विकासासाठी आणि समाजाचा नैतिक स्तर कायम ठेवण्यासाठी सतत कार्यमग्न असतो. समाजाच्या सुखसुविधांसाठी नवनवीन शोध प्रयत्न करत असतो. ब्राह्मण म्हणजे त्याग आणि तपस्याचा अंतिम बिंदू मानले जाते. ब्राह्मण समदर्शिनः. शांती, विवेक, सदाचार, स्वाध्याय, परमार्थ, धर्मपालन या ब्राह्मणाच्या आवश्यक गोष्टी आहेत, ज्याला कोणत्याही भौतिक गोष्टीचे आकर्षण व इच्छा नसते. असे श्री रामचंद्र होते. अनेक राक्षसांचा जेव्हा जेव्हा वध झाला आणि समाजातील दुष्ट प्रवृत्ती नाहीशी करून सत्प्रवृत्ती निर्माण केली. ऋषी मुनी तपस्वींना भयरहित संकटरहित साधना करता यावी म्हणून कार्य केले आणि त्या त्यावेळी ऋषी मुनी तपस्वींनी खूप आनंद व्यक्त केला आहे. म्हणून भूसुरस्थापक जय जय राम. श्रीराम. 71वं नाव आहे हेममृगांकित जय जय राम. खर दूषण त्रिशिराचा 14 सहस्र राक्षसांचा वध झाला. सर्व राक्षसांच्या पत्नी अतिशय शोकाकुळ झाल्या आणि शूर्पणखेला दोष देऊ लागल्या. इथे राहिलो तर ब्राह्मणी आपल्याला त्रास देतील म्हणून सर्वांनी लंकेला जायचे ठरले. अत्यंत उद्विग्न मनानं लंकेत आल्यावर विद्रूप झालेल्या शूर्पणखेला पाहून रावणाला वाईट वाटले. एवढ्या प्रचंड शूर्पणखेला विद्रूप करणारा महाबलवान कोण? शूर्पणखेने सर्व हकीकत सांगून रावणामध्ये काम उत्पन्न व्हावा, सीतेचा लोभ निर्माण व्हावा म्हणून सहेतुक सीतेच्या सौंदर्याचं वर्णन करून तिची तिची सर रमा, उमा, पार्वतीलाही येणार नाही. सुकोमल, सुकुमार, त्रैलोक्यात सुंदर आहे, जिला पाहताच तहान भूक माणूस विसरेल. हे ऐकताच रावणाला स्वयंवरच्या वेळची अत्यंत लावण्यवती सीता आठवली. ध्यानी मनी स्वप्नी सीता मनामध्ये घोळू लागली. कसेही करून सीता मिळवायचीच म्हणून रथात बसून मारीच आश्रमामध्ये आला. मारीचाला एकांतात भेटून राक्षसांचा वध, शूर्पणखेची विटंबना इत्यादी हकीकत सांगून सीतेच्या सौंदर्याचं वर्णन केलं. तिच्या नखाची सुद्धा सर मंदोदरीला नाही, म्हणून सीतेचे हरण करण्यासाठी मला तुझ्या मदतीची आवश्यकता आहे असे सांगितले. तू अनेक रूप धारण करू शकतोस, तेव्हा सीता एकटी पंचवटीमध्ये राहील आणि राम दूर जाईल असे पाहावे. मग लक्ष्मणा धाव अशी रामाच्या आवाजात हाक द्यावी. मी सीता हरणासाठी अत्यंत उत्सुक असून माझे मनोरथ पुरवण्यासाठी तू अत्यंत समर्थ आहेस असे म्हणून मारीचाची खूप स्तुती करू लागला. श्रीरामांचे नाव ऐकताच मारीच अत्यंत भयाने दचकला. त्याची बोबडीच वळली आणि मूर्छित होऊन पडला. मारीच सावध होताच त्याने रावणाला लोटांगण घातले. सूर्य आणि प्रभा वेगळे करता येत नाहीत, तसे राम आणि सीता वेगळे करता येणार नाहीत. परदारा ग्रहण केलेस तर तुलाही मरण ओढवेल. हे काम मी करणार नाही, हे त्रिवार सत्य आहे असे रावणाला परोपरीने समजावले. रावण म्हणाला, सीता मला मिळाली तर अर्धे राज्य तुला देईन. माझ्या ज्येष्ठ पुत्राप्रमाणे छत्र, चामर, गज, सैन्य संभार देईन. हे मी तुला शपथपूर्वक सांगतो. माणसे म्हणजे आपलं खाद्य आहे, हे तू निशंक होऊन रामाची भीती सोड. मारीच म्हणाला, रामाने माझा प्राण घेतल्यावर कोण राज्योपभोग घेणार? सीता संयंवराच्या वेळी एवढी फजिती होऊन तुझे काळे तोंड झाले आणि प्राण वाचवण्यासाठी पळत सुटलास. आता हे तू कृत्य केलेस तर दाही शिरे छेदायला रामाला एक क्षणही लागणार नाही. मी योग्य आणि यथार्थ ते सांगितले आहे. आता तुला योग्य वाटेल ते कर. तू राजाज्ञेचे उल्लंघन करतो आहेस. रामाच्या आधी मीच तुझा प्राण घेतो म्हणून अत्यंत क्रोधाने त्याच्या अंगावरती धावला. मारीचानं विचार केला, रामाच्या नाहीतर रावणाच्या हातून मरायचे आहेच. रामाच्या हातून मेलो तर माझे कृतकल्याण होऊन माझी जन्ममरणाच्या बंधनातून सुटका होईल. मारीच रावणाला म्हणाला, मी तुझा पुरुषार्थ पाहिला. मी रामाशी युद्ध करायला समर्थ आहे. सीतेचे हरण करायला मी तुला संपूर्ण सहाय्य करेन. अत्यानंदाने रावणाने गळ्यातला कंठा काढून दिला आणि रथामध्ये बसून पंचवटीला नेले. नंतर मारीचाला म्हणाला की तू सुवर्णमृगाचे रूप धारण कर, रामाला दूर ने आणि त्याला त्याचा बाण येतो आहे हे लक्षात येताच अदृश्य हो. मी जानकीचे हरण करेन आणि मग आपण दोघेही लंकेला जाऊ. मारीच मनात म्हणाला, मी आता रामबाणाने धन्य होईन. अंती रावणालाही सुख द्यावे म्हणून त्याने आकर्षक अशा सुवर्णमृगाचे रूप धारण केले. अत्यंत मनोहर सोनसळी तनू, रत्नबिंदूप्रमाणे रोमांच, नभोमंडलातील ताऱ्यांप्रमाणे पृष्ठी मुक्ताफळे शोभत होती. इंद्रनील रत्नाप्रमाणे शिंगे, प्रवाळाप्रमाणे खूर, कर्णावरती जणू काही पाचू ठेवले आहेत. आरक्त नेत्र, तांबडी जिव्हा, हंसाप्रमाणे शुभ्र उदर, रविचंद्राचेही तेज फिके पडेल असे अंगाचे तेज, सोलीव लावण्याचा गाभा असलेले हे मृग उड्या मारत मारत जास्त शोभन दिसत होते. अतिशय चपळ चपळ असे हे मृग बिचकत बिचकत पंचवटी आश्रमामध्ये राम सीता त्याला पाहतील अशा ठिकाणी उभा राहिला. त्याला पाहून स्वर्गातील सुरवरांनाही भ्रांत पडली. ऋषीसुद्धा त्याच्याकडे टकमका पाहू लागले. मृगाचे दर्शन होताच सीतेचे नेत्र मोहित झाले. मृगाच्या सौंदर्याने मन वेधले. सतत मृगाचे ध्यान लागले. ती रामाला मृगाविषयी सांगू लागली. ब्रह्मदेवाने लावण्याचा गाभाच माझ्यासाठी पाठवला आहे. श्रीरामाला लोटांगण घालून हा मृग मला द्यावा. अयोध्येला जाताना मी त्याची कंचुकी घालीन. ही विनंती करताना श्रीराम आपल्याकडे पाहत आहेत हे लक्षात येताच ती अत्यंत लाजून गेली. सीतेची मागणी पूर्ण करण्यासाठी श्रीराम हातामध्ये बाण घेऊन निघाले. जाताना लक्ष्मणाला आज्ञा केली की येथून मी येईपर्यंत तीळभर सुद्धा हलू नकोस. लक्ष्मणाला अनेक सूचना देऊन सीतेचं रक्षण करावे असं निक्षून सांगितलं. लक्ष्मणाला मारीच जरा संशयास्पद वाटला, पण श्रीरामांच्या पुढे तो गप्प बसला. मृग रामाला चकवता चकवता दूर गंगातीरी आला व श्रीरामांचा बाण पाहताच दूर वेगाने पळू लागला. रामाचा बाण लागल्यावर प्राण सोडताना श्रीरामांच्या स्वरामध्ये लक्ष्मणा वेगे धाव, राक्षसांनी मला घेरले आहे असे अत्यंत आर्त स्वराने आक्रंदन केले. मरताना मारीचाचे मायावी रूप नाहीसे होऊन मूळ राक्षस रूप साकार झाले. पण त्याची मायावी हाक ऐकून सीता सैरभैर झाली. रामाची आर्त हाक ऐकली तरी लक्ष्मण स्तब्ध कसा? तिला आश्चर्य वाटलं आणि तिने त्याला रामाकडे जायला सांगितले.
लक्ष्मण तिला नाना परीनं समजावू लागला. श्रीराम अवध्य आहेत. एकट्याने 14,000 राक्षसांचा वध केला आहे. रामाला मृत्यू नाही. जानकी, धीर धर. मृगाला मारून आत्ता तुझा श्रीराम परत येईल. व्यर्थ रुदन करू नकोस. रामाने तुला एकटीला टाकून जाऊ नको असं मला निक्षून सांगितलं आहे आणि मी रामाची आज्ञा मोडणार नाही, हे त्रिवार सत्य आहे. सीता लक्ष्मणाला म्हणाली, तुझा माझ्याबद्दल वाईट हेतू आहे. रामसेवेचे नाटक करून रामाला मारायचे आणि माझा उपभोग घ्यायचा हा तुझा पापी डाव माझ्या लक्षात आला आहे. त्यामुळं नाईलाजाने लक्ष्मण तिथून जाता झाला आणि ही संधी साधून साधू वेशामध्ये रावण तिथे येऊन त्यानं सीतेचे हरण केलं. म्हणून हेममृगांकित जय जय राम. श्रीराम. 72वं नाव आहे जानकी वीरह जय जय राम. मारीचाचा वध झाल्यावर श्रीराम परत येऊ लागले असता थोड्या वेळासाठी अश्वत्थ वृक्षाखाली बसले. तोच त्याच्या दृष्टीला लक्ष्मण पडला. लक्ष्मणालाही श्रीरामाला पाहून लक्ष्मणा धाव ही हाक खोटी होती आणि राम सुखरूप आहे याचा कोटी कोटी आनंद झाला. धावत जाऊन रघुनंदनाला त्याने वंदन केले. दोघांनी एकमेकांना दृढ आलिंगन दिलं. लक्ष्मणाचे म्लान वदन पाहून रामाच्या मनात सीतेची चिंता उद्भवली. अंतर्ज्ञानाने लक्ष्मणानं माझ्या वचनाचा कधीही भंग करणार नाही, सीतेच्या वर्मी बोलण्याने येणे भाग पडले असेल हे जाणलं. लक्ष्मण ओक्साबोक्शी रडत स्फुंदत रामाच्या चरणांना स्पर्श करून म्हणाला, कोटी कोटी विघ्ने आली असती तरी मी पंचवटी सोडली नसती, पण सीतेच्या वचनोक्तीने माझे प्राणच जाऊ पाहत होते, पण तुझ्या नामस्मरणाने वाचले. तुमच्यापाशी माता पित्यांचा भाव ठेवून सांत्वनासाठी आलो आहे. रामाने आलिंगन देऊन सांत्वन केलं. भावार्थ रामायणामध्ये वर्णन येतं, या घटना अशा घडणार हे रामांना माहीत होतं. सीता ही केवळ रामाची पत्नी नव्हती, तर ती रामाची भक्त होती. भक्ताचा भाव हट्ट पुरवायचा, त्याला सुखी करायचे म्हणून राम मृगामागे धावले आणि सीता लक्ष्मणाला बोलली, निर्भत्सना केली. राम हा सीतेचा केवळ पती नव्हता, तर तो तिचा परमेश्वर होता, देव होता. श्रीरामाची अगाध कीर्ती त्रैलोक्यात व्हावी, देव रावणाच्या बंदिवासामध्ये होते, त्यांची सुटका व्हावी, रावणाचा वध व्हावा, या कार्यार्थ साधण्यासाठी रामचरित्र प्रकट होण्यासाठी हा कथाभाग इथे आलेला आहे. लक्ष्मणाला जा असं म्हणून तो गेला नसता, म्हणून सीतेला असे कटुवचन बोलावे लागले.
कपटवेषाने संन्यासी होऊन रावणाने सद्भावाचा आव आणून कपटवेषाने सीतेचे हरण केले. श्रीराम परत आले तो रिकामी कुटी पाहून अत्यंत दुःखी झाले. सीता ज्या ज्या ठिकाणी जात असे तिथं तिथं गेले, पण सीता कुठंच दिसेना. साश्रू नयनानी वाटेतील झाडांना, वेलींना माझी सीता पाहिली का म्हणून विचारू लागले. कुटीत एकटी असलेली सीता राक्षस भयाने पळाली का, का श्वापदानं खाल्ली असं वाटून अतिदुःखानं मूर्छित झाले. तिला शोधताना वाटेत उठत बसत अडखळत सीतेसाठी आक्रोश करत दाही दिशांना धावू लागले. त्यांचे चित्त भ्रमून गेले. गिरी, गुहरे, दर्या, पर्वत, जन विजन सर्व ठिकाणी राम लक्ष्मणांनी सीतेला शोधलं, पण ती कुठेच सापडेना. अत्यंत क्षोभून धनुष्याला दोरी लावून श्रीराम पर्वतावरती वज्रबाण सोडू लागले. निरपराध पर्वतावरती बाण सोडू नकोस असे म्हणून लक्ष्मणानं रामाला शांत केलं आणि पुढे वनाकडे निघाले. म्हणून जानकी विरह जय जय राम. श्रीराम. पुढचं नाम आहे लीला विग्रह जय जय राम. सीता शोधासाठी राम लक्ष्मण गिरिकंदरातून हिंडत असता वाटेत पडलेले सीतेचे आभूषण दिसले. रक्तांकित धरा, मोडलेली धनुष्य, रथ, विखुरलेले बाण पाहून याच मार्गाने सीतेला नेले असावे का मारले असावे याची भयंकर चिंता त्यांना वाटू लागली. त्यांची अवस्था इतकी विकल झाली होती की वाल्मिकी लिहितात, पौर्णिमेचे शीतल किरणसुद्धा सूर्याप्रमाणे प्रखर वाटत होते. कोमल फुलांची शय्यासुद्धा सुईप्रमाणे टोचू लागली. शीतल वारा वज्राघाताप्रमाणे वाटत होता. सर्वांग अग्निप्रमाणे धगधगीत होऊन क्रोध अनावर होऊ लागला. सीतेच्या विरहानं प्राण जातो की काय असं वाटू लागलं. धावत जाऊन वृक्ष, पाषाण, वेलींनाही आलिंगन देऊन माझी सीता म्हणू लागले. अशी भ्रमिष्ठासारखी अवस्था झाली. यावेळी उमा व शिव तिथून जात असताना ते श्रीरामाला पाहतात. शंकर रामाला भक्तिभावाने नमस्कार करतात. उमेला आश्चर्य वाटतं. श्रीरामाची अशी स्थिती पाहून उमा पार्वती शिवाला विचारते की श्रीराम परब्रह्म परिपूर्ण आहे असे आपणच मला सांगितले आहे. मग इतका विषयासक्त, इतका लोलुप्त, स्त्री कामार्थी, रात्रंदिवस तडफडणारा परब्रह्म कसा? शिवाने पार्वतीच्या मनातील संदेह जाणला. तो दूर करण्याचा प्रयत्नही केला, पण उमेच्या मनातील संदेह जाईना. तेव्हा उमा शिवाच्या अनुमतीनं श्रीरामांची परीक्षा पाहण्यास निघते. माझ्या रूपाला राम फसला तर, असं तिनं विचारलं. तेव्हा तसे झाल्यास तो ब्रह्मस्वरूप नाही हे मी मान्य करेन असे शिव म्हणाले.
राम जेव्हा जेव्हा विलापामध्ये सीतेला हाक मारी तेव्हा तेव्हा उमा ओ देऊन त्याचे समोर जाऊन उभा राही. पण राम विन्मुख होऊन अधोमुखानं विलाप चालू करी. लक्ष्मणालाही आश्चर्य वाटलं, समोर सीता उभी आहे आणि हा का दुःख करतोय? काही विचारले तर लक्ष्मणाच्याच अंगावर धावत जाई. लक्ष्मणाप्रमाणे स्वर्गातील देव सुरवरांनाही आश्चर्य वाटलं. रावणाच्या बंधनातून सुटून त्याला चुकवून सीता या वनामध्ये कशी काय आली? ब्रह्मादिकांनाही कळले नाही, ते रामाला कळले होते. एकदा राम सीता सीता करत असता उमा सीतेच्या वेशात त्याच्या समोर येऊन म्हणाली की मी तुमच्या जवळच उभी आहे. आता आपण दोघे पंचवटीला जाऊ. 14 वर्षाच्या मर्यादेला आता फक्त 6 महिनेच राहिले आहेत. मग अयोध्येला जाऊ. तेव्हा हसून श्रीरामांनी तिला लोटांगण घातले आणि म्हणाले, माते, तू माझी परीक्षा घेऊ नकोस. हे मी ओळखले आहे. तसे शिवाला एकट्याला सोडून मला सीता रूपाने का छळायला आली आहेस? उमेने रामाला लोटांगण घातले. तिला शिव बोलले त्याची प्रचिती आली आणि संकोचून ती परत शिवाकडे गेली. पतिवचनाचे आणि गुरुवचनाचे उल्लंघन केले म्हणून तिला अनुताप झाला. श्रीरामकृपेने तिची कपटबुद्धी नाहीशी झाली. श्रीरामाने तिला गुह्यज्ञान दिलं. असं वर्णन शिवरामायणामध्येही आलेलं आहे. लीला विग्रह म्हणजे लीला करण्यासाठी घेतलेले शरीर. रावण शिवाच्या वराने उन्मत्त झाला होता. देव, दानव, गंधर्व यांच्याकडून त्याला मरण नव्हते. क्षुद्र माणूस राक्षसाला मारू शकणार नाही असे रावणाला वाटले. म्हणून विष्णूंना श्रीराम या मानव रूपामध्ये पृथ्वीवर अवतार घ्यावा लागला आणि माणसाप्रमाणेच ते वागत व्यवहार करत होते. या सर्व त्यांच्या लीलाच होत्या. म्हणून लीला विग्रह जय जय राम. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ.